आता आपण काढत आहोत फ्रंट साईडला. व्हिडिओ खूप छान आणि सुंदर होणार आहे, सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. मेहंदी जर आवडली तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
नमस्कार, the artist गृहिणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. प्लीज चॅनल आपला नवीन आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब जरूर करा. आपण या चॅनलवरती mehndi design, रांगोळी डिझाईन तसेच रेसिपी, हेल्थ हेल्थ टिप्स, आरोग्य टिप्स, वास्तुविषयक टिप्स व महिलांना महिलांसाठी सर्व डेली यूज होणारी जी उपयुक्त माहिती असती ती सर्व इन्फॉर्मेशन आपण या चॅनलवरती पुरवत असतो. मुख्यतः प्रत्येक गृहिणीमध्ये काही ना काही टॅलेंट असतंच, परंतु आपण ते हॅलो नमस्कार, the artist गृहिणीमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. The artist गृहिणीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सौम्या प्रभू कमेंट केलेली आहे, त्यांचंही खूप खूप thank you. Please आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. चॅनल नवीन आहे, तुमच्या प्रेमाची, आपुलकीची, सबस्क्रायबरची खूप खूप गरज आहे. आणि हे सगळे व्हिडिओ व्हिडिओ आहेत ते सगळे व्हिडिओ रांगोळीचे असतील, मेहंदीचे असतील, रेसिपीचे असतील किंवा इतर काही टिप्स असतील किंवा महिलांना ज्या गोष्टी गरजेच्या असतात त्या सर्व जी माहिती आहे ती सर्व आपल्या मेहनतीची आहे. कुणाचंही काही कोणतेही कंटेंट कुठून उचलून घेतलेलं नाही आहे किंवा ॲज it is copy केलेलं नाही. ही सर्व मेहनत आहे. त्यामुळे या मेहनतीसाठी प्लीज सगळ्यांनी एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. ही पहा, थोड्या वेळी थोड्या वेळापूर्वी आपण एक पहिला व्हिडिओ लाईव्ह केला, त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये ही मेहंदी काढलेली आहे. त्यानंतर ह्या सेकंड व्हिडिओमध्ये आपण ही मेहंदी काढत आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मेहंदी तर सगळं सर्वजण काढताना पाहत आहेत, पण कोणी सबस्क्राईब करत नाही. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मेहंदी आवडली की नाही आवडली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. ही आई पाठीमागं काढलेली मेहंदी आणि आता आपण काढतो ही फ्रंट साईडची मेहंदी. कसं आहे, चॅनल नवीन आहे त्याच्यामुळे बोलायची जास्त सवय नाही आहे किंवा नेमकी काय बोलावं, कोणत्या विषयाबद्दल सारख्या गप्पा माराव्यात हेही काही सुचत नाही. त्यामुळं मी व्हिडिओ थोडा थोडा म्यूट करते आणि पुन्हा चालू करून बोलते.
नवीन सुरुवात, नवीन चॅनल असल्यामुळं बोलण्याची जास्त प्रॅक्टिस नाही आहे, त्यामुळं कंटिन्यू कोणत्या विषयाबद्दल चर्चा करावी, कोणत्या विषयाबद्दल गप्पा मारावा हेही मला काही नेमकं सुचत नाही. तुम्ही जर सारख्या कमेंट जर केल्या, चांगली वाटते, कशी वाटते, काहीतरी काय चेंजेस असेल तर जर सांगितले, त्यावरती काहीतरी चर्चा करत जाऊ. कमेंट जर केल्या तर नाव घेऊन बोलत जाऊया. हे बघा, ही पाठीमागं काढलेली मेहंदी आहे थोड्या वेळापूर्वी आणि आता आपण फ्रंट साईडची मेहंदी पाहतोय. नमस्कार, The Artist Gruhiniमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या मेहंदीच्या रांगोळीच्या व्हिडिओसाठी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मेहंदी तर ऑलमोस्ट आपली काढूनच झालेली आहे. ही पाठीमागच्या साईडची मेहंदी आहे, ही पाठीमागच्या साईडची मेहंदी काढून झाली. आता आपली फ्रंट साईडची देखील कंप्लीट झालेली आहे. आता आपण बोटे रंगूयात.
पाहू शकता आपली मेहंदी काढून कंप्लीट झालेली आहे. मागची साईडही कंप्लीट झालेली आहे आणि पुढची साईडही कंप्लीट आहे कंप्लीट झालेली आहे. अशाच नवनवीन मेहंदीच्या व्हिडिओसाठी, रांगोळीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.